गौरव अण्णा चौधरी हे आपल्या 19 वार्ड क्रमांकामधनं उमेदवारी करताय. त्यांनी 5 वर्षामध्ये गौरव अण्णांनी खूप विकास कामे बी करून दिले. मागच्या टर्ममध्ये गौरव अण्णा खूप प्रचंड मतांनी या वार्डात निवडून आले होते. तर त्या माध्यमातून नगरपालिकेमधनं गरीब लोकांना सर्वांना सगळ्या योजना बी मिळवून दिल्या आहे सर्व लोकांना आणि लोकांचे रेशन कार्ड वगैरे, युवकांनाही कामधंदे, सर्व रोजगार मिळवून दिला आहे गौरव अण्णांनी. गौरव अण्णांनी म्हाताऱ्या म्हाताऱ्या व्यक्तीपासून तर युवकांपर्यंत सगळ्यांना मदत केलेली आहे गौरव अण्णांनी. आणि गौरव अण्णा चौधरी हे खूप दिलदार व्यक्तिमत्व आहे आपल्या या वार्डातले.
कर्तव्यदक्ष व कार्यक्षम नेता म्हणजे आम्हाला मिळालेला, आमच्या प्रभागात मिळालेलं नेतृत्व गौरव अण्णा चौधरी आहे. आतापर्यंत आमच्याकडे रस्ते म्हणा, आम्ही अहोरात्री कॉल करतो त्यांना, रात्री बेरात्री 2 वाजेला म्हणा, 3 वाजेला, कधी एका फोनवर कॉल उचलणारे नेता म्हणजे आमचे गौरव अण्णा चौधरी. आणि त्यांच्या सोबत आमच्या प्रभागात कायम सर्वांच्या संपर्कात राहणारी बालाभाऊ चौधरी यांची मिसेस आपण यावेळेस गौरवांना सोबत आम्हाला जोडी भेटलेली आहे. तर आमच्या मनाप्रमाणे आम्हाला नेतृत्व या टायमाला मिळालेलं आहे. की आपल्या प्रभागामध्ये अनेक सरकारी योजना असतात, त्या पूर्ण घरोघरी पोहोचवण्याचं काम गौरव अण्णा यांच्या नेतृत्वात आपल्या प्रभागात झालेलं आहे. जसं महिलांचं सशक्तीकरण झालं, आपलं म्हणतात बचत गट वगैरे, या संदर्भात सर्व योजना आपण घरोघरी गौरवांना यांच्या नेतृत्वात पोहोचवलेल्या आहेत.
गौरव अण्णा आमच्या हक्काचा माणूस आहे. आम्हाला प्रत्येक लहान लहान मुलांना, युवकांना नावाने ओळखतात गौरव अण्णा. आम्हाला गौरव अण्णाच पाहिजे. आम्हाला हक्काचा माणूस गौरव अण्णा.